पायथागोरस प्रमेयावरील बोर्डाला विचारलेले प्रश्न तुम्हाला अवघड जातात का? नमस्कार, स्वागत करते मी तुमचे आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायथागोरस प्रमेय या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जे की बोर्डाला विचारले गेलेले आहेत ते प्रश्न या ठिकाणी आज आपण सोडवून देणार आहे. प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनही दाबा. तर मग बघा, पायथागोरस प्रमेयावरील बोर्डाला विचारले गेलेले प्रश्न. पहिला प्रश्न, एका काटकोन त्रिकोणात कर्णावरील शिरोलंबामुळे कर्णाचे 4 सेमी व 9 सेमी लांबीचे 2 भाग होतात, तर त्या शिरोलंबाची लांबी किती आहे असं विचारलेलं आहे. आता हा प्रश्न सोपा आहे. तर आकृती काढून या ठिकाणी जर आपण समजून घेतलं तर या ठिकाणी बघा ए बी सी घेतलं तर हा 1 मार्काचा प्रश्न आहे. आकृती वगैरे काढायची गरज नाहीये, पण तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी आकृती काढलेली आहे. आता हा एक शिरोलंब आहे आणि या शिरोलंबामुळे इथं बघा 4 सेमी आणि इथं 9 सेमी असे भाग झालेले आहेत आणि आपल्याला ह्या बीपीची लांबी या ठिकाणी काढायची आहे. कोणता प्रमेय या ठिकाणी आपण वापरू शकतो? तर भूमिती मध्याचे प्रमेय या ठिकाणी आपण वापरू शकतो. काय आहे भूमिती मध्याचा प्रमेय? तर बीपीचा वर्ग बरोबर AP गुणिले PC असतो, बरोबर आहे. आता AP किती आहे? 4 आहे. PC किती आहे? 9 आहे. आता हा 1 मार्काचा प्रश्न आहे, त्यामुळे डिटेलमध्ये सोडवायची गरज नाहीये, त्यामुळे डायरेक्ट आपण सोडवू शकतो. 9 चौक किती झाले? 36 झाले. इथं आले बीपीचा वर्ग. आता दोन्हीकडे वर्ग आहे, त्यामुळे आपण काय घेतले? वर्गमूळ घेतले. तर बीपी बरोबर किती आले बघा, तर 6 हे उत्तर आलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हा काय आहे? बरोबर पर्याय आहे. हा होता आपला 1 मार्काचा प्रश्न. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आता या ठिकाणी बघा, हा सुद्धा 1 गुणांचा प्रश्न आहे. काय सांगितलेलं आहे? जर त्रिकोणांच्या 3 बाजू 8 सेमी, 15 सेमी आणि 17 सेमी अशा असतील तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे का ते सकारण सांगा असं विचारलेलं आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायला लागेल तर पायथागोरसचे जे त्रिकूट आहे ते या ठिकाणी आपल्याला वापरावे लागणार आहे. त्यासाठी काय करायला लागेल बघा, इथं 8चा वर्ग बरोबर किती असतं? 8 8 64 झाले. 15चा वर्ग हा किती असतो? 225 असतो. आणि 17चा वर्ग हा किती असणार आहे? 289 असतो. ठीक आहे. आता पायथागोरस त्रिकूट काय सांगते? तर मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर लहान दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज हे जर बरोबर असेल तर तो काय असतो? दिलेला त्रिकोण हा काय आहे? काटकोन त्रिकोण असतो, हे आपल्याला माहिती आहे. 8चा वर्ग 64 आणि 15चा वर्ग 225. 5 आणि 4 9, 6 आणि 2 8 आणि हे 2, दोन्हीकडे काय आले बघा 289 आलेलं आहे. आणि मग तुम्हाला इथं कारण लिहायचं आहे की मोठ्या संख्येचा वर्ग वर्ग हा लहान दोन संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे, म्हणून पायथागोरसच्या त्रिकुटावरून हा त्रिकोण काय असणार आहे तर काटकोन त्रिकोण आहे. हे लिहिणं गरजेचं आहे कारण भूमितीमध्ये कारण तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जाऊया आता आपण पुढच्या प्रश्नाकडं. आता पुढचा प्रश्न बघा, हा सुद्धा 2 गुणांसाठी विचारले गेलेला प्रश्न आहे. काय सांगितलेलं आहे, काटकोन त्रिकोणाच्या बाजू 11 सेमी आणि 60 सेमी असतील तर त्याच्या कर्णाची लांबी काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता जर समजा हा काटकोन त्रिकोण घेतला आपण तर आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर बाजू एक 11 सेमी दुसरी 60 सेमी दिलेली आहे आणि कर्णाची लांबी आपल्याला या ठिकाणी काय काढायची आहे, बरोबर आहे. म्हणजे त्रिकोण ABC मध्ये कोन बी काय घेतलाय आपण या ठिकाणी 90 अंश घेतलाय, बरोबर आहे. म्हणून काय वापरणार आहे तर कुठला प्रमेय आपण या ठिकाणी वापरतोय ते लिहिणंही गरजेचं आहे. ठीक आहे, पायथागोरसच्या प्रमेयावरून काय असतो पायथागोरसचा प्रमेय? हा कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी AB चा वर्ग म्हणजे 11चा वर्ग अधिक काय असणार आहे तर 60चा वर्ग. 11चा वर्ग हा किती आला, 121 आला. 60चा वर्ग 6 6 36 आणि पुढे 2 0 येतात. म्हणजे हे थोडक्यात आणि सोप्या भाषेत करायची कृती आहे. ठीक आहे, इथं बघा AC चा वर्ग बरोबर इथे किती आले, बेरीज केली 1, इथं आले 2, 6 आणि 1 7 आणि हे 3, 3721 आले. आता 3721 कशाचा वर्ग असणार आहे तर या ठिकाणी एक विचार केला तर इथं बघा 3600 आहे आणि इथं 3700 आणि एकक स्थानी 1 आहे. तर एक विचार केला तर या ठिकाणी बघा 61चा वर्ग करून बघूया. इथं 1 आले, इथं 6 आले, 0, 6 1 6, 6 6 36 आले, 1, 6 6 12, हातच्याला 1 7 आले आणि इथं आले 3, म्हणजे 3721. म्हणजे एक सिंपल ट्रिक आहे हा. ॲक्च्युली हे रफ वर्क आहे आणि तुम्ही बॅक साईडला करायचं आहे, पेपरमध्ये करायचं नाही, किंवा ह्या साईडला लाईन मारून ह्या साईडला रफ वर्क केलं तरीही चालतं. म्हणजेच AC बरोबर किती आहे इथं 61 येणार आहे. म्हणून कर्णाची लांबी बरोबर 61 सेमी. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडं. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. आता या ठिकाणी बघा, हा प्रश्न ॲक्च्युली 2 उपप्रश्न सोडवायचे आहेत आणि 6 गुण आहेत, म्हणजे 3 मार्कांसाठी एक प्रश्न आहे. आणि तुम्ही सतत विचारत असता की मॅडम प्रमेय विचारले जातात का, तर हो, प्रमेय विचारतात. आणि इथं तुम्हाला विचारलेलं आहे बघा, सिद्ध करा की काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर 2 बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, आणि हा प्रमेय आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे एक्सप्लेन करून, तो तुम्ही एकदा बघू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला याचे एक्सप्लेनेशन परत एकदा हवे असेल तर तुम्हाला कमेंट नक्की करा, आपण त्याच्यावरती ही व्हिडिओ नक्की बनवूयात. ओके, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडं. हे होते एका पेपरमधील प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या पेपरमधील बोर्डाला विचारले जाणारे प्रश्न कोणते आहेत. ठीक आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओ खरंच महत्त्वाचा आहे. आता दुसऱ्या पेपरमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, काय आहे बघा. पहिला प्रश्न बघतो या ठिकाणी, खालीलपैकी पायथागोरसचे त्रिकूट कोणते असे विचारलेलं आहे. आणि हा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे, त्यामुळे तोंडी सोडवायचा आहे तुम्हाला. इथं बघा, 1चा वर्ग 1 आणि 5चा वर्ग किती झाला, 25 झाला, म्हणजे 1 अधिक 25 म्हणजेच किती झाले, 26. आणि 10चा वर्ग हा काय असणार आहे आपला, 100, म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट आहे का, नाही. ठीक आहे, दुसऱ्याचा विचार केला तर 3चा वर्ग हा 9 झाला, 4चा वर्ग 16 झाला, म्हणजेच किती आले आपले, 25 आले. आणि 5चा वर्ग हा सुद्धा किती आहे, 25 आहे, म्हणजे दोन्ही काय आले, समान आलेले आहे, त्यामुळं उत्तर बी असणार आहे. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. हा 1 गुणांचा प्रश्न होता, त्यामुळे तुम्हाला डायरेक्टली काय करायचंय, क्वेश्चन नंबर 1 ए, ए मधलं पहिल्याचं उत्तर काय लिहायचंय या ठिकाणी, बी लिहायचं आहे. ठीक आहे, पायथागोरस प्रमेयामधील पुढचा प्रश्न आहे बघा या ठिकाणी. फक्त आपण पायथागोरस प्रमेयातील प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न, विचारले गेलेले प्रश्न या ठिकाणी बघत आहोत. एका चौरसाचा कर्ण करणी 2 असेल तर त्या चौरसाची बाजूची लांबी काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. चौरस म्हणजे काय, तर सर्व बाजूंची लांबी ही काय असते, समान असते, बरोबर आहे. आणि कर्णाची लांबी ही आपल्याला करणी 2 दिलेली आहे. जर आपण चौरसाची लांबी ही काय घेतली, AX घेतली, तर या ठिकाणी बघा ABCD घेतला, इथं लंब आहे, म्हणजे चौरसाचे कोन जे असतात ते काटकोन असतात, म्हणून या ठिकाणी आपण काय घेतलं, चौकोन ABCD मध्ये. ठीक आहे, AC हा काय आहे आपला कर्ण आहे आणि कोन बी बरोबर 90 अंश आहे. इथं आपण घेऊया त्रिकोण ABC मध्ये. ठीक आहे, काय होतं मग, तर पायथागोरसचा प्रमेय परत एकदा.
आकृती काढली की तुम्हाला लिहायला सोपं जातं, त्यामुळे या ठिकाणी आकृती काढलेली आहे. विदाऊट आकृती तुम्ही लिहिता येऊ शकतं. प्रमेयावरून काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय? तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो, बरोबर आहे. कर्णाचा वर्ग म्हणजेच काय असणार आहे? कर्णी 2चा वर्ग बरोबर AB चा वर्ग म्हणजे x वर्ग अधिक BC चा वर्ग म्हणजे सुद्धा x वर्ग, कारण बाजू काय असतात? समान असतात, बरोबर आहे. कर्णी 2चा वर्ग हा किती असणार आहे आपला? 2 असणार आहे, बरोबर. x वर्ग आणि x वर्ग आहे, त्यामुळे इथं किती झाले बघा, इथं सहगुणक काही नसतो त्यावेळेला 1 असतो, म्हणजे इथं आले 2x वर्ग झाले. 2 गुणाकारात होते, इकडे गेल्यानंतर भागाकारात गेले, म्हणजे 2 भागिले 2 बरोबर x वर्ग झाले, म्हणून x वर्ग बरोबर किती आले या ठिकाणी? 1 आले भाग घालून, बरोबर आहे. वर्गमूळ घेतलं तर x बरोबर किती असणार आहे? तर 1च असणार आहे, कारण 1चं वर्गमूळ हे काय असतं? 1च असतं. म्हणून आपल्याला विचारलं होतं चौरसाची लांबी किती असणार आहे? 1 सेमी असणार आहे, 1 सेमी आहे. ठीक आहे, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून हाईप द्यायला विसरू नका. प्रश्न दुसरा ए मध्ये परत एक प्रश्न विचारलेला आहे बघा, कृतीदर्शक प्रश्न आहे हा. आकृती कोन PQR, कोन PQR बरोबर 90 अंश दिलेला आहे. QN लंब रेख PR, QN हा काय आहे? PR ला लंब आहे. म्हणजे आता आकृतीचा विचार केला तर आकृती कशाची आहे? तर भूमिती मध्याची आकृती आहे, बरोबर आहे. PN बरोबर आपल्याला किती दिलेलं आहे बघा, 9 दिलेलं आहे. NR बरोबर किती दिलेलं आहे आपल्याला? 16 दिलेलं आहे. तर QN ची लांबी या ठिकाणी काढायची आहे. आता सूत्र काय आहे आपलं? तर QN चा वर्ग बरोबर PN गुणिले इथं काय असतं आपलं? NR असतं, बरोबर आहे. प्रमेय कुठला आहे आपला? भूमिती मध्य प्रमेयावरून. ठीक आहे, त्यामुळे इथं काय झालं, QN चा वर्ग बरोबर 9 गुणिले इथं किती असणार आहे आपलं? 16 असणार आहे, बरोबर आहे. आता 16 9 किती झाले आपले? 144 झाले, बरोबर आहे. आता 144 इथं आपल्याला QN चा वर्ग बरोबर 144 असणार आहे, त्यामुळे QN बरोबर किती असणार आहे बघा या ठिकाणी, तर 12 हे उत्तर असणार आहे, कारण या ठिकाणी QN दिलेलं आहे, त्यामुळे इथं आपल्याला काय करायचं आहे, वर्गमूळ या ठिकाणी लिहायचे आहे. ओके, आता या ठिकाणी बघा एका आयताची लांबी 35 सेमी व रुंदी 12 सेमी आहे, तर त्या आयताच्या कर्णाची लांबी काढा असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इथं एक आयत जर आपण या ठिकाणी काढून घेतला तर लांबी 35 सेमी आहे आणि रुंदी 12 सेमी आहे आणि आयताची जो कर्ण आहे त्याची लांबी आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. इथं जर आपण A, B, C आणि D दिलं तर या ठिकाणी बघा कोन C हा किती असणार आहे आपला? 90 अंशाचा असणार आहे, बरोबर आहे. म्हणून ABCD हा आयत आहे म्हणून BC बरोबर किती दिलेला आहे आपल्याला? 35 दिलेला आहे. DC बरोबर किती दिलेलं आहे? 12 दिलेले आहे, बरोबर आहे. म्हणून त्रिकोण कुठला घेतला आपण तर BCD मध्ये कोन C बरोबर किती आहे? 90 अंश आहे. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयावरून काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय? तर या ठिकाणी बघा, BDचा वर्ग कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, BCचा वर्ग म्हणजेच किती आले? 35चा वर्ग अधिक DCचा वर्ग म्हणजेच किती आला? 12चा वर्ग आला. 35चा वर्ग 5 5 25 आणि 3 चोक 12 म्हणजे 1225 आलेले. या शॉर्ट ट्रिक आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्या बघू शकता. इथं आले 144, बेरीज केली 5 आणि 4 9, इथं बघा 6, ठीक आहे, 2 आणि 1 3 आणि हा 1 आला. इथं आहे आपला BDचा वर्ग. आता 1369 कशाचा वर्ग असणार आहे? तर या ठिकाणी बघा 5चा वर्ग हा 25 म्हणजे हे आले 1225 आलेले. त्याच्या पुढची अशी कोणती संख्या आहे जे म्हणजे आता इथे बघा 3 त्रिक किती असतं? 9 असतं, तसं 7 7 49 असतं. म्हणजे या ठिकाणी आपण 37चा वर्ग करून या ठिकाणी बघूया. या जरा छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या वापरून बघा, म्हणजे पटकन तुम्हाला वर्ग कोणतं वर्गमूळ आहे हे कळेल. नसेल तर तुम्ही सरळ अवयव पद्धतीनेही वर्गमूळ काढू शकता. 7 7 49, 7 त्रिक 21, 21 आणि 4 किती झाले बघा या ठिकाणी 25 झाले. ठीक आहे, इथं 7 त्रिक 21, 2 आले, 3 त्रिक 9, 10 11 आले. इथं बघा 9 6 3 आणि 1 1369 आले. म्हणजेच BD बरोबर या ठिकाणी किती आलेलं आहे आपलं? तर 37 आलेलं आहे वर्गमूळ घेतल्यानंतर, आणि हेच आपल्याला या ठिकाणी काढायचं होतं. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपण प्रश्न वेगळ्या पद्धतीचा आहे पण अत्यंत सोपा प्रश्न आहे. काय दिलेला आहे बघा, सोबतच्या आकृतीमध्ये त्रिकोण ABC मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? AD लंब काय दिलेलं आहे? BC दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे भूमिती मध्याचा प्रमेय आहे, तर भूमिती मध्याचा प्रमेय आपण वापरू शकलो असतो, पण आता पुढचा प्रश्न जर वाचला तर बघा या ठिकाणी कोन C बरोबर या ठिकाणी किती दिलेला आहे आपल्याला? 45 अंश दिलेला आहे. म्हणजे हा कोन जो आहे तो 45 अंश दिलेला आहे. BD बरोबर किती दिलेला आहे आपल्याला? 5 दिलेला आहे. AC बरोबर किती दिले आहे? 8 करणी 2 दिलेला आहे. ठीक आहे, आणि आता या ठिकाणी काढायचं काय आहे बघा, तर AD आणि BC काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, पण आता देताना आपल्याला काय सांगितलेलं आहे तर कोन C हा किती दिलेला आहे आपल्याला? 45 दिलेला आहे. म्हणून त्रिकोण ADC घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, ADC हा त्रिकोण घेतला, मध्ये कोन डी हा किती आहे आपला, तर 90 अंशाचा आहे, बरोबर आहे. कोन सी हा किती आहे, 45 अंशाचा आहे. त्यामुळं कोन ए हा सुद्धा किती असणार आहे आपला, 45 अंशाचा असणार आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, तर आपल्याला जर पहिल्यांदा बाजू एडी काढायची असेल तर एडी बरोबर काय असणार आहे, 1 छेद करणी 2 गुणिले कर्ण. कर्ण म्हणजेच कुठला आहे आपला, तर एसी आहे, त्यामुळे या ठिकाणी एसी घेऊया. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, तर 1 छेद करणी 2 गुणिले एसी. एसी किती आहे आपला, 8 करणी 2 आहे. कारण काय येतं आपलं, तर 45 45 90 प्रमेयावरून. ठीक आहे. त्यामुळे इथं काय झाले बघा, करणी 2 करणी 2 गेले, म्हणजे इथं राहिले किती, फक्त 8 राहिले. ठीक, एडी बरोबर 8 राहिले. ठीक आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला पहिल्यांदा आता BC ची लांबी काढायची आहे, त्यामुळे या ठिकाणी पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, DC काढून घ्यावं लागेल. ठीक आहे. DC ही सुद्धा काय आहे, 45 कोनासमोरील बाजू असती आणि जेवढं एडी आहे, एडी बरोबर काय असणार आहे आपलं, DC असणार आहे, ते किती आहे, 8 सेमी आहे. ठीक आहे. पण आपल्याला BC ची लांबी काढायची आहे आणि BC म्हणजेच काय असणार आहे बघा या ठिकाणी, तर BD अधिक DC आहे. ठीक आहे. म्हणजेच काय झाले, BD अधिक DC. BD किती दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी, तर 5 सेमी दिलेला आहे, म्हणून या ठिकाणी 5 अधिक 8 म्हणजेच 8 आणि 5 किती झालेलं आहे या ठिकाणी, 13 झालेलं आहे. हा प्रश्न तुम्हाला 3 गुणांसाठी विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे. त्यामुळं पायथागोरस प्रमेय हे प्रकरण अत्यंत सोपं असल्यामुळं तुम्हाला पैकीचे पैकी गुण मिळवून देऊ शकतं, त्यामुळे हे प्रकरण व्यवस्थितच करा. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. तुम्हाला अजून कोणत्या प्रकरणावरती अशाच पद्धतीचे व्हिडिओ हवे आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि आपले प्रकरणांचे सराव संचांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तेही तुम्ही एकदा बघू शकता. धन्यवाद.